काय बाई भाभी, काय नाही.
हो, काय चाललंय? तुमची भेट नाही, काय नाही जावा म्हणलं की.
भाभीच्या हाताला लागलं.
दाखवा कुठे लागले?
हाताला एवढं लागलं हे काय बोटाला.
झालं.
आता बरं वाटायले का?
बरं वाटलं.
बरं बरं. काय तुमची आठवण
15 ते घरात
पडू पडू
फिरत होत.
मग काय तर तुम्ही असला करमत आहे ना मग.
बेजार आम्ही, भाभी नाही तर.
हा हा.
हा हा,
बोलायला माणूस लागते का नाही?
मी म्हणलं जावा भेट करून यावे.
बोलाय म्हणून व्हिडिओ लय दिवस झाले नाहीत म्हणून.
हे दिवस लय दिवस झालं म्हणूनच आले की.
भाभीचा बी व्हिडिओ नाही, काही नाही. लोक.
काल फोन लावला बायाला, म्हणलं माझ्यात बॅलन्स नाही, दीदीच्या मोबाईलवर लावला.
हा, काल मग आठवण झाली मला.
हा
परवा दिवशी म्हणला होतात ना?
हा, परवा दिवशी म्हणलं होतं.
हा
मग काल आमचं म्हातारा आलं, टाकलं बॅलन्स.
हा, सर बरं झालं काल मी फोन विचारलं तुम्हाला.
हा, पुन्हा मी फोन करणार होते ना, बाया बॅलन्स मारू नका, टाकले म्हणून मग.
हम्म हम्म.
पण मीच म्हणलं आधी विचार म्हणलं,
हा, मी टाकायला होतं आणि तेवढ्यामध्ये मग आई म्हणली आधी एकदा विचार म्हणले, टाकले असेल त्यांनी.
हा हा.
नंतर म्हणलं आपलं फेल गेलं.
मग नंतर हा हा हा
आणि काय केलं ते नंबर तुमचा जे होता ते उडून टाकला पुन्हा, तर त्या पोरी फिरणं टाकलं काय की मग. मग आता मग तुमचा नंबर आता बायाला आमच्या म्हणलं फिट करा म्हणलं, बाया बघलो म्हणून टाक म्हणलं नाव, टाकलं त्यांना नाव.
सेव्ह केला का? हा. मग बाकी कसं बरं
तुमचं कसं काय चाललंय काय नाही?
चालू आहे काय?
काय बाबा, आम्ही घरी तर आम्हाला कोणी विचारलं नाही, बोललं नाही. हा,
असा बिझी झाला.
काय सांगू आता, ती लय परेशानी. ते लोक 12लाच येऊन बसायला ना ती माणूस ते जेवणा
कोणतं?
मगाच
ऑर्डर घ्यायला.
हा हा.
मगाचा ठेवलेलं ना बरोबर.
आणि एवढी परेशानी की
ते सांग.
अजून ऑर्डर आहे का?
झालं. हा, मग ती तसंच भागवायला आम्ही काय सांगावं.
त्या ह्यांचं त्या तिकडली
झाकून ठेव.
हा
हा,
अजून काय?
हा.
पुन्हा वाढले ना आणि ते 21 पुस्तक द्यायचे.
21 तारखेपर्यंत नाही का मतदान आलं आता ते.
हा, ते मतदानचं झालं नाही ना.
हा,
हा, निकालामुळे वाढवलंय.
पैसे ते आता वाढू द्या.
नाही, सकाळून 11:20 ते द्यायचे ते आणि संध्याकाळून 18:20, म्हणजे दोन टाइम द्यायचे.
हा हा, दोन टाइम द्यायचे मग तर मग ती वेळ असा भेटच नाही गेला कसलंच.
दोन टाइम द्यायचे हो. हा,
वेळच भेटत
बर. हा,
ते काय मशीन कपडे निघत नाही तर काय नाही तर.
घे चहा घे. चहा घे चहा.
चहा घ्या की भैया.
हा, घ्यायला आणायली ना तिनं.
चहा लागतोय, चहाची आठवण येत होती.
<laughs> होय.
<laughs> चहा प्यायला.
हम्म.
ललिताने लावला होता एक दिवशी फोन, भाभी कसं आहे काय बोट असं म्हणलं.
हम्म.
अरे बस होत म्हणलं.
कसं आहे माळू? गवारी का?
घेऊ नका, लय महाग आहे आणि लय चौकशी करता, घ्यायचं बीचं नाही.
हा, चौकशी केल्याशिवाय मेस कसं झालं ना?
हा, लय महाग आहे माळव, तुम्हाला काय कळतंय? गेल्यास कळतंय. हा हो, तिथं तिथं यायला जायला किती पैसे लागतात का माहिती तुम्हाला?
25 रुपयांनी आणलेली आणि तुम्ही 50 रुपये करायला. तसं मेसला ना स्वस्त द्यायला लागते.
बरं बरं बरं.
1 किलोचा भाव आणि 10 किलोचा भाव वेगळा असते.
मग आम्ही 20ला पाव, 30ला अर्धा इकरा लाव, डबल तुम्हाला कमी देतात का भाव?
नाही नाही, तुम्ही माझे 5 रुपये आगाव खाल्ले.
नाही नाही, माडी बांधला देऊ, मुंगडाचं घर घेऊन देऊ तुमच्या 5 रुपयावर.
<laughs> विमलताईचं घर घ्यायला काय?
होय की मग मुंगडाचं
कुणाचं बाई खरं
मग आता 5 रुपये.
5 रुपयावर तुमच्या.
मग तुला व्हिडिओ टाकतो.
सोफी
त्यांचा तर लय भाव दिल्ली मुंबईचा असते, त्यांना काय.
सोफी सोफी, भाजीपाला किती महाग विकायला येतं.
हा.
माझ्याकडे 5 रुपये आगाव खाल्ले.
हा हा हा.
तू पण तुझ्याकडे माळव कसं आहे मला सांग.
माझ्याकडे जे म्हणेन ते तुमच्या भाव.
बर, काय करते? मला ना दोडके दे 30 रुपये किलो ना.
हा.
द्या 20ला किलो.
देते का?
तिकडे 30 रुपये मिळते तर.
हं.
30 रुपये किलो, 40 रुपये किलो आणले होते बघ.
आता दहा द्या.
हा.
10 द्या.
मग उद्यापासून रोजच येते.
या.
हा. चण्याची भाजी करण्यासाठी आता कोथिंबीर आणि कांदा चिरायला तर उकडा टाकले. उकडले असते चणे, बघ बरं जाऊन. गॅस फुल वाढवा आता. अरे, वाटाणा चण्याची भाजी करायची आम्हाला. आता तेल टाकले, जिरे मोहरी टाकली. आता एक कांदा, कोथिंबीर अशी चिरून घेते.
सगळं जाऊ
मिठाचं घेऊन
असं कर मग.
हे मसाला घेतला काढून घरकुल.
हं. त्यात गोरा
तेल जास्त झालं काय?
मग तुम्हाला दाखवील तर की मी.
पटपट पडलं सगळं काय.
घरकुल मसाला.
पेस्ट.
काहीच नाही.
हम्म.
ते भट्ट्यावर माल काढणारा लवकर काढलं होतं तेलाच्या वासात.
हम्म.
ते धाब्यावर होता ना.
हा हा.
आमच्या ह्यांना तेलानं बी जास्त झालं.
तेल आलं.
तेलानं जास्त पुऱ्या हे काय असलं सोडायला तेलकट आणा जास्त शरीर बसून बसून काय कामच नव्हतं.
हम्म.
ते टाका आता आता.
हम्म. बघितली आता काय आहे का?
टाका हरभरा टाका.
अंग जास्त जाड झालं.
हो. जाड झालं तेल आलं.
थोडे ठेव खायला ठेवायचे तर थोडे.
लेकरं नाही आता.
दोन लेक आहेत.
दोन लेकर.
एक पुण्याला का मुंबईला असतं.
होय. मी नाही बघितली बाई कधी गेलेली होय.
थोडं थोडं टाका. थोडं नका, अर्धा अर्धा टाका. हा बस. हलवा.
मस्त मस्त झाले आता.
चालायला.
ललिता कसं मस्त वरण करायला छान पैकी. मिरची टाकली का?
नाही टाकलं
लय गुणाची आहे, पण थोडा उशीरच करते यायला.
<laughs> माया आज अंगणवाडीत गेलते, मग ते फोटो काढून घेतले, ते त्यांचा सर्वे काय तर चालू आहे. अहो म्हणलं मला कामाला जायचं की उशीर होईल म्हणलं. म्हणून म्हणलं झालं बाई, म्हणलंच नाही 5 मिनिटं झाला लेट येऊस तर बी टाइम होते, 5 आणि 5 10 मिनिटं गेले.
मोठ्याने बोलती.
बोलीस तर करूस तर नाही तर टाइमच येत होते.
लय तिखट करू नको बघा.
बदल
शिस्ता तिथं काय शिट्टीच आहे ना झाली. तर उकळी येऊ द्या त्याला.
तरी माझं बारकं चालायला बाया.
बघा मी भाजी केली, ललिताने वरण केलं
काय बरं झालं बरं.
आणि अक्का निरीक्षण करायला आता आमचं कसं काम करायला ते.
बघायला लागला मला पिठाचं बघितलं.
बघा मस्त अशी चण्याची भाजी तयार.